आज आपल्याकडं काय नाव तुमचं?
गणेश राजाराम नवले.
गणेश राजाराम नवले. गाव कोणतं?
तरसवाडी, हिरापूर, चांदवड तालुका.
चांदवड तालुका, अं, हि- हिरापूर येथून आलेले आहे.
हिरापूर.
अं, काय शिक्षण आहे तुमचं?
बारावी झालेली.
बारावी शिक्षण आहे. आणि अं, शेती किती आहे तुम्हाला?
आठ एकर.
आठ एकर शेती. किती भाऊ तुम्ही?
दोघं जण.
दोघं भाऊ आहे. अं, अं, तुम्ही काय शेतीच करता का?
शेती झाली.
हां, शेतीच करता. तर अं, जन्मतारीख काय तुमची?
शहाण्णवचा जन्म आहे.
शहाण्णवचा जन्म आहे. अं, शेती काम करता. बागायती शेती का?
हो, बागायत.
बरं बरं. तुम्ही कोण यांचे मित्र?
त्यांचे मित्र आहे.
मित्र आहे. बरं बरं. अं, काय अपेक्षा स्थळाच्या बाबतीत? कसं पाहिजे स्थळ तुम्हाला?
अपेक्षा फक्त समजूतदार पाहिजे आणि घर चालवायला पाहिजे, म्हणजे स्वयंपाक वगैरे केलं तर चालेल.
फक्त स्वयंपाक पाणी केला तरी चालेल. शेतात काम केलं नाही केलं तरी मजूर लावून काम करून घेता येतं.
काय अडचण.
हां.
माणसं असतात कामाला, माणसं असतात.
हां, कामाला माणसं असतात. आणि आजकाल कसं आता हे बिहारी भेटत आ- असल्यामुळे जास्त करून आता मजूर लावूनच काम करून घेऊ लागले. हां, पहिल्या काळात ज्या ह्या ताईसारख्या ज्या महिलांनी मग काम केलं, आताच्या सुना नाही करणार. तुम्ही आज किती बी तुम्ही इकडं निघायचे मला सात वाजायला तुमच्याकडून डबा रेडी जा होतो होतो ना. आताची सून सात वाजेपर्यंत उठतच नाही. नाही लाजायचं कोणी सुद्धा. आता आज इकडे यायचं होतं, सातला डेमो गाडी होती, बायको पाचलाच उठली. नाही, तुम्ही हॉटेलचं खाऊन तुम्हाला दुखणं येतं येतं, तुम्हाला डबा घेऊन जा, बाहेरचं काही खाऊ नका. ऑफिस सुरू झाले तुम्हाला वेळ राहणार नाही, रेल्वेतच खाऊन घ्या. म्हणजे नऊ वाजेला बळजबरी खायला लावलं मला का काय अशी काळजी घेणारी पहिल्या बायका होत्या. आताच्या बायकाचं बी नाही लाजे आहे आहे सगळ्याच तसं असं नाही, पण ते बिचारे म्हणतात तुम्ही एक करा, आता चालले ना आता तिकडेच हॉटेलीतच जेवण करा आणि निवांत या, कारण मी काय लवकर एवढं लवकर उठून कुठं डबा करीत बसू आहे.
नाही, काय काय आहे सर. काही काही आहे चांगलं आहे. नाही, काही काही चांगले आहे.
काळानुसार आपण सुद्धा विचार बदलणं आहे.
बरोबर.
आणि आता आ, पैसा पण आला, बाहेर आपण घेऊ शकतो, खाऊ शकतो. त्याच्यामुळे काळानुसार सगळ्यांनी विचार बदलायचा. हां, तुम्हाला एक अ, गृहिणी, सर्वसाधारण शेतकऱ्याची गरिबाची मुलगी, घटस्फोटित मुलगी चालेल.
घटस्फोट झाले.
तुमचा काही घटस्फोट झालेला आहे का?
हो.
पहिलं काही आपत्ती आहे का तुम्हाला?
नाही.
काहीच नाही, काही
काहीच नाही, काहीच नाही. किती वर्ष राहिली?
दोन महिने,
अं, पाच अं, म्हणजे दोन महिने झाले.
हां, दोन महिने.
दोन दोन महिने.
बरं बरं. म्हणजे मुलबाळाचा काही विशेष नाही.
काही काही विशेष नाही.
बरं बरं, चला काय अडचण नाही. तुमची माहिती यूट्यूबला, इंस्टाला, फेसबुकला टाकली चालेल ना?
हो.
चालेल. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा संपर्क नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस पंच्याऐंशी दहा शहात्तर.
बरं बरं, चालेल. अजून कोणाचा द्यायचा नंबर?
सांगा.
त्र्याहत्तर सत्त्याण्णव एक्क्याण्णव त्रेपन्न चौऱ्याऐंशी.
तुमचं झालं का लग्न?
हो, माझं लग्न झालं.
हां, नाहीतर मग परत यायचं नंबर हुकायचा आणि तुमच्याकडे लागायचा असं व्हायला.
नाही, माझं लग्न.
हां, परत तुमची बायको म्हणून हे तुम्ही गेले होते यायचं माझ्याशी सोन्या साहेबासोबत भांडायला.
नाही नाही, माझं झालं.
मित्रासाठी झाले ना?
हो.
हां, कारण हा व्हिडिओ कदाचित तुमच्या मंडळींना पाहिला, तुम्ही कशाला गेले होते?
नाही नाही, काय हो.
हां, आले मग. हां, काय अडचण नाही. ही माहिती यूट्यूबला टाकू, ज्यांना आवडली ते संपर्क करतील. हां.